आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
स्वतंत्र दिनाचा उत्साह, आंबेवाडी येथील M P S S English medium स्कूलमध्ये ध्वजारोहण सोहळा. आंबेवाडी येथील M P S S English medium स्कूलमध्ये शुक्रवार पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्यात विद्यार्थ्यांसह पालकवर्ग तसेच माजी विद्यार्थी देखील सहभागी झाले होते. सौ उन्नती बाईत मॅडम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीताने तिरंग्याला मानवंदना देण्यात आली. विद्यार्थ्यांनी झेंडागीत गाऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. सुप्रिया सकपाळ मॅडम यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले, तसेच स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देत देशाबद्दलची निष्ठा व्यक्त केली. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ वैशाली महाडिक मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाची रूपरेषा ठरवून सर्व शिक्षक वर्गाने सहकार्याने स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साही आणि आनंदी वातावरणात पार पडला. शाळेमध्ये देशभक्तीपर गीतांवर सांस्कृतिक कार्यक्रमही आयोजित केले होते. सर्व विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट सादरीकरण केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यार्थिनी कुमारी आरुषी पिंपळकर हिने केले. त्यानंतर कार्यक्रमाची सांगता सौ रसिका बामुगडे मॅडम यांनी केली. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशी, रोहा, रायगड.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.